राम राम शेतकरी मित्रांनो शेतकरी दादा युट्यूब मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील संत माधवबाबा ट्रेडिंग कंपनी किनगाव येथील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस सोयाबीन दरामध्ये होत आहे चांगली वाढ आच्चे तर मित्रांनो आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल किनगावमध्ये आज सोयाबीनला चार हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल किनगावमध्ये आज सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे तर मित्रांनो नवीन आली असाल तर शेतकरी दादा यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज साहेबींचे व्हिडिओ बघण्यासाठी अहमदपूर तालुक्यातील व तसेच लातूर जिल्ह्यातील